आज आपण बनवतोय सर्दी खोकल्यासाठी एक काढा. खूप छान काढा आहे हा, तुम्ही एक वेळा बनवून बघा, सगळा सर्दी खोकला सगळं चाललं जातं. हे बघा, त्याच्यासाठी मी घेतलं आहे प्राजक्ताची पानं, अशी अशी फुलं येतात त्या झाडाला. प्राजक्ता तुम्हाला माहितीच असेल, त्याची ही पानं घेतली आहेत मी. प्राजक्ताची पानं, बेलाची पानं, तुळस आणि गवती चहा, अद्रक घेतलं आहे, गूळ घेतला आहे आणि दालचिनीची पावडर घेतली, दालचिनी कुटून घेतली. आता आपण काढा बनवण्यासाठी 2 ग्लास पाणी टाकायचं. हे बघा, गॅस चालू करते मी. आता आपण काढा बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी घेतलं आहे 2 ग्लास पाणी. त्याच्यामध्ये टाकायचं आपण प्राजक्ताची पानं. ही प्राजक्ताची पानं आहेत. ही बेलाची पानं आहेत, ही बघा बेल, तुळशीची पानं आहेत, गवती चहा, हा गवती चहा आहे बघा, गवती चहा, आलं किसून टाकायचं. गूळ टाकायचा, हे बघा गूळ टाकायचा आणि दालचिनी पावडर, दालचिनी पावडर. आता ह्याला ना खूप असं मस्त उकळवून घ्यायचं. 2 ग्लासच्या बदल्यात 1 ग्लास, अर्धं पाणी आटवून टाकायचं आणि नंतर ते गाळून पण हे घ्यायचं रात्री, रात्री घ्यायचं, हे गाळून घ्यायचं, हे पाणी 1 ग्लास होईल. हे पिल्यानंतर मस्त पूर्ण पांघरून घ्यायचं आणि झोपायचं. खूप घाम येतो आणि किती पण जुनी सर्दी असू द्या, खोकला असू द्या, सगळं गायब होऊन जातं. 3 दिवस तुम्ही घेतलं ना रोज रात्री, तर तुमचा सगळा सर्दी खोकला, किती पण जुनी सर्दी असू दे, किती पण जुना खोकला असू दे, सगळं एकदम क्लिअर होऊन जातं. शरीराला पण मस्त हलकं हलकं वाटतं. तुम्ही एक वेळा नक्की करून बघा, अनुभव घ्या.
हे पण रात्रीच घ्यायचं. मग पांघरून पुंघरून झोपलं का मस्त घाम येतो. हे बघा, असं मस्त उकळवून घ्यायचं. एवढं पाणी आटलं आहे आपलं, ते गाळून घेऊ आपण. अगदी सर्दी खोकल्यावर रामबाण काढा आहे हा, तुम्ही घरच्या घरी बनवा. हे असे पानं बिनं तर आपल्याकडे असतातच, झाडं असतात किंवा कोणाकडे असेल तिथनं आपण घेऊन यायचे. एक वेळा नक्की करून बघा. थोडं जास्त आटलं तरी चालेल, काही फरक पडत नाही. नक्की करून बघा. हा काढा फक्त रात्रीच घ्यायचा असतो. रात्री झोपताना घ्यायचा, पांघरून घ्यायचं, झोपायचं. 3 दिवस घेतला तर जुनातल्या जुनी सर्दी खोकला गायब होऊन जातो. नक्की करून बघा.